नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज बनवूया मस्त असं झणझणीत डाळ वांग. नमस्कार, Durga's recipe मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर मुगाची डाळ घेतलेली आहे, सालाची स्वच्छ धुवून घेतलेली आहे, वांगी चिरून घेतलेली आहेत. आता ती एका साईडने आपण डाळीमध्ये घालून घेऊयात. त्याचबरोबर टोमॅटो पण घालून घेतलेला आहे. थोडेसे शेंगदाणे पण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंच पण घालू शकता बरं का. आता एक कुकरच्या डब्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे स्वच्छ धुवून इंद्रायणी आणि त्यामध्ये मीठ घालून घेतलं. भरपूर पाणी घालून घ्यायचं कारण इंद्रायणी तांदूळ ना थोडंसं पाणी जास्त लागतं. आता पातेल्यामध्ये तुम्ही म्हणसाल ताई एक डब्बा घेतला आणि एक पातेलं घेतलं, तर माझा डब्बा गेलेला आहे शेजारच्या घरी, त्यामुळे मी इथे पातेल्यामध्येच लावलं, तुम्ही डब्यामध्ये लावून घ्या. आता डाळ तांदूळ मस्त पातेल्यामध्ये ठेव कुकरमध्ये ठेवून घेतले आणि कुकर घेतलेला आहे लावून. आता चार ते पाच सिट्या करून घेऊया. तोपर्यंत इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणीसाठी इथे मी अद्रक, लसूण आणि थोडंसं जिरं मस्त खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. मला जिरं जास्तीत जास्त ना ठेचूनच आवडतं, त्यामुळे मी लसणासोबत ते ठेचून घेत असते. आता कढईमध्ये तेल घालून घेतलं, तेल छान कडकडीत तापलं की त्यामध्ये मोहरी घालून घेतली, चिरून घेतलेल्या तीन ते चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि नंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घालून घेतला. छान असा आता हे परतून घेतलं आणि नंतर ठेचून घेतलेला अद्रक, लसूण आणि जिरं घालून घ्यायचं. आता हे एक मिनिटभर मस्त परतून घेतलं. नंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर, धणेपूड आणि किचन किंग सब्जी मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही भाजीचा मसाला वापरू शकता. थोडंसं मिक्स करून घेतलं आणि नंतर एक चमचा इथे मी बॅडगी मिरचीची मिरची पावडर वापरली आणि एक चमचा सांबार मसाला घातला. मस्त असं मिक्स करून घेतलं. थोडंसं गरम पाणी घालूया आणि आता हे जे मिश्रण आहे, जी पेस्ट आहे आपली मसाल्याची, ही आपण एक ते दोन मिनटं मस्त असं मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता डाळ वांगं पण मस्त शिजलेलं आहे आणि मसाला पण आपला परतून झालेला आहे. छान तेल सुटायला लागलं की डाळ आणि वांगं आहे तसंच घालायचं आहे, न हटता, आणि त्यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. शक्यतोवर कोणत्याही भाजीमध्ये ना वरून पाणी घालायचं असलं तर गरमच घालून घ्यायचं, त्यामुळे इथे मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आपण मिक्स करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये भरपूर हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून घेऊया आपण हे आणि याला आपण आता मस्त असं दोन ते तीन मिनटं आहे असंच मस्त गॅसवर शिजवून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग आपला मस्त असा गरमागरम इंद्रायणी तांदूळाचा भात तयार आहे. आमच्या इथे जास्तीत जास्त आळंदीमध्ये ना इंद्रायणी तांदूळच वापरला जातो. कोणत्याही दुसऱ्या तांदूळाऐवजी वरण भातासाठी किंवा अशा भाजीसाठी पातळ इंद्रायणी तांदूळच खूप छान लागतो. तर त्याचसोबत मस्त असं डाळ वांगं, तोतापुरी आंब्याची फोड आणि इथे काकडी घेतलेली आहे. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत. मस्त असं गरमागरम यावर तुम्ही तूप पण घेऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.